निमित्ताने सोने खरेदीसाठी नागरिकांची गर्दी सोन्याच्या भावाने उसळी घेतल्यामुळे ग्राहकांमध्ये काहीशी नाराजी धुळे जिल्ह्यासह सर्वत्र मध्यंतरी सोने चांदीचे दर विक्रमी उंचीवर पोहोचले आहेत आज ही दर प्रति दहा ग्रॅम चोवीस कॅरेटसाठी बहात्तर हजार नऊशे रुपये आहे पण ऐन अक्षय तृतीयेच्या दिवशी बाजार उघडतात सोन्याच्या दराने उसळी घेतल्याने ग्राहकांमध्ये काही प्रमाणात नाराजी आहे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नागरिकांकडून सोने चांदीचे दागिने मोठ्या प्रमाणावर खरेदी केले जातात हे विशेष आहे साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या या सणाला सोने चांदी वाहने इलेक्ट्रॉनिक उपकरणे कपडे भांडी खरेदीचा योगा आवर्जून साधला जात असल्याने सध्या बाजारपेठांना झळाळी मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे सोने खरेदी करण्यासाठी देखील नागरिक मोठ्या प्रमाणात बाजारात खरेदी करत असतात धुळ्यात देखील नागरिकांनी अक्षय तृतीया निमित्ताने सोने खरेदी करण्यासाठी सराब दुकानांमध्ये गर्दी केली होती धुळ्यातील सराब व्यावसायिकांकडे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने खरेदीसाठी सकाळपासून ग्राहकांनी गर्दी केली आहे त्यासाठी अनेक ग्राहकांनी अग्रिम दागिनेची नोंदणी केली होती परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी ते मुहूर्ताला घरी दागिने घेऊन जाण्यासाठी सराफ दुकानात येत आहेत तर बरेच ग्राहक आज मुहूर्तावर दागिने खरेदी करण्यासाठी आले आहेत दरम्यान आज सकाळी बाजार उघडल्यावर धुळ्यात सोन्याचे दर चोवीस कॅरेटसाठी प्रतिमा बहात्तर हजार नऊशे रुपये इतके असून इतर भाव देखील याप्रमाणे असल्याचे सराफ व्यापारी नाशिककर यांनी सांगितले अक्षय तृतीयेचा सण साजरा करत असताना संपूर्ण ग्राहकांमध्ये आनंदाचे वातावरण तसेच यंदा होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिल्हाधिकारी यांनी केलेल्या आव्हानानुसार वीस मे रोजी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त समजून नागरिकांनी शंभर टक्के मतदान करावे असे आवाहन सराप व्यापाऱ्यांकडून करण्यात आले आहे ग्राहकांना तमाम धुळेकरांना संपूर्ण धुळे जिल्ह्यातील महाराष्ट्रीयन सर्वांना तृतीयाच्या लाख लाख शुभेच्छा आज साडेतीन वर्षांपैकी अक्षय तृतीयाचा सण आहे आज तृतीयाला आपले सर्वजण कोणी घर खरेदी करतं कोणी कार खरेदी करतं कोणी टू व्हीलर फोर व्हीलर खरेदी करतो पण हे सर्व करत असताना सोनं हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अक्षय तृतीयाला अर्धा ग्रॅम म्हणा एक ग्रॅम म्हणा दोन ग्रॅम म्हणा आपल्यापरीने सोनं खरेदी करत असतात परंतु यावेळेस या दोन महिन्यात सोन्याने प्रचंड उसळी घेतल्यामुळे आज सोनं खरेदीचं प्रमाण जरी असलं तरी ते अत्यंत नगण्य आहे पाच ग्रॅमच्याऐवजी दोन अर्धा ग्रॅमच्या एक ग्रॅमच्याऐवजी अर्धा ग्रॅम अशी खरेदी चालू आहे दागिने बाजूला काढलेले असतात बुक केलेले असतात ते आज खरेदी करतात असा तृतीयाचा सुवर्ण सण आहे आणि तृतीयाला आखा जी आपल्या खानदेशात खूप महत्त्व आहे सर लेखी बाई सोन्या सरळ माहेरी आलेल्या असतात पुरणपोळी मांजे यांचा स्वयंपाक असतो परत घागरींची पूजा असते आणि असा तृतीयाचा सण साजरा केला जातो आज सोन्या चांदीचा भाव वाढ तुम्ही हे होत असताना बहात्तर हजार नऊशे रुपये प्रति दहा गण चोवीस कॅरेटचा भाव आहे दागिन्यांचा भाव हॉलमार्क बावीस कॅरेटचा त्याप्रमाणे लागू होतो असा अक्षय तृतीयाचा सण साजरा करत असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि आमची सर्वांना ग्राहकांना आणि सर्व मतदारांना आमची आग्राची विनंती आहे की माननीय आपले जिल्हाधिकारी साहेबांनी आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊया आणि संपूर्ण शंभर टक्के मतदान कसं होईल हे वीस तारखेला परत एक साडेतीन निवृत्त आहे असं समजून मतदान शंभर टक्के हक्काने बजावूया ही तुम्हाला नवीन नम्र विनंती करतो लोकनायक न्यूज